हेल्मेटचं येऊन पोलीस पकडलं नाही, कारण पोलिसाला सांगितलं. मग चारही मुलांना बिना हेल्मेटचं घेऊन बाईकवर, बाईक हार्ट अटॅक, कोण पडत होतं चक्कर येऊन, कोण तिघी चौ तिला कळल ना, तिचं ती विचार करल, कळल्यानंतर तिचं ती बघल, तिचा बॅकग्राऊंड तिचं. मी गावाकडे स्वतः असती, अशीच असतेत ना, केलं असतं माझ्या मुलीच्या कानात सांग, डोक्यात भरलं असतं. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते. तर चला, आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला आमच्याकडून खूप सारे शुभेच्छा आहे. सर्वांच्या घरात भरभरून खुशी येऊ हेच देवाला प्रार्थना करते. आणि आज आहे माझ्या सासऱ्यांना दहावा दिवस. बघा दहावा आहे, बघता बघता असे दिवस चाललेत ना, कळना झाले. तर चला, सगळ्यांच्या घरात सुख समृद्धी यावं हीच प्रार्थना करते. हळूहळू आता थंडी कमी होत चाललेली आहे, तरी थंडी वाज वाजत आहे मला, तर थोडंसं स्वेटर घालून घेते. चला, काहीतरी मी कुणाला मन दुखवण्याचं या काय करण्याचं माझं प्रयत्न म्हणजे प्रयत्न वगैरे नाही, नाहीतर मी कुणाला अशी बोलावी असं काही माझं विचार नाही. ठीक आहे. तर आली बघा एक फ्लाईट. तर त्यामुळे हल्ला गुल्ला. आता दहावीच्या मुलांचा पेपर चालू आहे, त्याचा पण आहे, सोनूचा पण चालू आहे. सोनूचा पेपर माहीत आहे ना, सोनूला पण पळावं लागतं इथं तिथं, पेन बिन चांगल्यातले म्हणा काही त्याला गरज पडत असते. आतापर्यंत दोघांना पण हे आणायचे, आता हेच नाही म्हणले की सोनूलाच बघावं लागतं. आणि इथून जवळ नाही, शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणतात ना, शॉपिंग कॉम्प्लेक्स इथून खूप लांब आहे, तिथं जायला लागतं हवेवरून. मी एक वेळ वॉकिंगला गेली होती तिकडं, हे आपलं कॅन्टमध्येच आहे जी मी बोलते, वॉकिंगला गेले तिकडं आणि खूप मोठं आहे. पण बाहेर म्हणलं ना, जिथं मी तर राहत होते ना तिकडं जावं लागतं, महिपालपूर म्हणून आहे, खूप लांब आहे. त्यामुळे ना इथं काही सुविधा नाही दिल्लीमध्ये. दिल्लीमध्ये आल्यापासून ना खूप मला हे झालेलं आहे ना, माझं शरीर काम करतं व्यवस्थित ना काय, तरी पण मी कामं गुंतवण्यासाठी कामं वाढवत चाललेली आहे. कामं काय करते ते सांगते. किती मोठं दुःख असलं काही असलं तरी भूक लागली की थोडंफार खावं लागतं आणि चालू लागतं. कारण काय करायचं, जे देवाने जसं आपल्याला ठेवल तसं राहावं लागतं, आहे का नाही. गेल्या वर्षी सगळं आनंद होतं ह्यावेळी, म्हणजे ह्या टायमाला सासू होते, माझे सासरे होते. ऑक्टोबरला सासू गेली आणि फेब्रुवारी आता ह्या महिन्यात सासरे गेले. मग खूप काय चेंजमेंट हो राहतं बघा, पुढच्या वर्षीपर्यंत काय चेंजमेंट राहील, कुणाच्या जीवनात खुश्या येतील, कुणाच्या जीवनात काय येईल हे काय माहीत नाही. तर चला, कालचा हे दिवस असा आहे, अं, तुम्हाला एक गोष्ट सांगते. आता दहावीचा पेपर चालू आहे, त्यात पण इथं दिल्लीत आल्यापासून लय भयानक काय काय डोळ्यानं इथं कॅन्टमध्ये पण बघायचं चाललंय. तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतच आहे. आणि दुसरी गोष्ट, अं, आता पेपर होता बो बोर्डचा सोनूचा, तर बाहेर फेक टाकलेत ना इथले मुलं ह्या ए पी एसचे. तर अं, कुणाचे पप्पा जात असतील ड्युटीला सेना भवन वगैरे, कुणाचे असतील इथून पोस्टिंग आउट कुठंतरी. मग त्या चौघी पाच जणीने काय केलं, चौघीनं अं, रिक्षा केली. त्या दिवशी मेट्रो अचानकच मेट्रो स्टेशनवर गेल्यावर माहीत झालं की मेट्रो बंद आहे त्या दिवशी. तर अचानक ह्यांनी काय केलं, माझे सासरे जाऊन दुसरा किती दिवस झालेला हां, तर का नाही लय भयानक भयानक घडतं. लय सिटीमध्ये राहणं, ट्रॉफिक किती असतं, खूप गरजेचं आहे हे सगळं जाणीव घेऊन. आणि सिटीमध्ये राहणं सोपं नाही बरं का आपल्यासारख्यांना तर नाही, कारण आपण खूप दिवसानं राहणार, आपल्याला काय मॅनेजमेंट इथलं समजत नाही, एवढं कळत करायला येत नाही. आणि मग चौघी जणी जाऊन का नाही बघितले तर कोण आता तो पोस्टिंग गेले ते जे कोण अं, सुट्टी भेटत नाही त्याच्या मॅडम लोक म्हणजे मम्मी मुलांना घेऊन चौघांना घेऊन एकत्र होऊन चला आपण जाऊया. तर मेट्रोला गेले, मेट्रो बंद झालं. तर तिथं कळालं की चला रिक्षा घेऊया. रिक्षावाल्यानं घेतलं, अ, रिक्षा करून घेतली आणि रिक्षावाल्यानं फसवलं, दुसरीकडंच घेऊन गेला. ये इधर से कहाँ जा रहे हो भैया? तो कोई नहीं, शॉर्टकट है मॅडम, मैं ले जाऊंगा. तर चला आता रिक्षावाला म्हणतोय तर अ, नेऊया. गेले बसून तर दुसरीकडेच पोचवलं त्यानं लय लांब. तर भैया ये कहाँ जगह है? तर अ, बोले मॅडम मैं तो इधर ही लाया था. आता बघा रिक्षावाला कसा पलटतोय. तर आता काय करायचं, बोलणंच कुणाचं, हातपाय सगळ्या म्हणजे अवसान खतम झालं. इतकं रडकून म्हणजे रडाईना बोलाईना, मुलांचं करिअरच खतम केलं ना झालं असतं ना. तर ती काहीच कळना, हायपर झाले, इथून तिथून टेन्शन. मग का नाही कुणाचा फोन पण हात असा उचल ना, काय करायचं काय करायचं. आणि वाजले दहा आणि दहा वाजता आत एंट्री, दहाच्या नंतर नाही, साडे दहाला पेपर स्टार्ट. मग आता काय करायचं, आता काय करायचं, फक्त दोन मिनटं कमी होते त्याच्यात का नाही एकीचं उचलला मोबाईल आणि लावला, बाय चान्स लागला एक दादाला, नशीब देवानं ते लागला. आणि त्याला सांगितलं की रिक्षावाल्यानं असं असं केलं, ट्रॉफिक एवढं झालं एवढं. मग त्या भावना पण काय कळालं नाही. त्यांनी काय केलं, बिना हेल्मेटची किक मारली. त्यांना पण काय सुचत नव्हतं आता काय करायचं. आले आणि फक्त आले बिना हेल्मेटचं येऊन पोलीस पकडलं नाही, कारण पोलिसाला सांगितलं. मग चारही मुलांना बिना हेल्मेटचं घेऊन बाईकवर बरोबर दहा वाजून सतरा मिनिटात त्या गेटवर, सतरा मिनिटात एवढ्या ट्रॉफिकमधनं बिचाऱ्यानं कुठं कुठून नेलं. आणि पोलिसांनी पण त्यावेळी साथ दिली की बोर्डाचे पेपर करिअरच आहे मुलांचं, ते कळतं. मग जाऊन तिथं दहा वाजून सतरा मिनिटाला आणि सोनूच्या क्लासमध्ये जिथं जिथं आता बोर्डचं पेपरचं हे आलंय ना रूम क्लास, त्यामध्ये एक मुलगा नव्हता. तर त्याचं सारखं म्हणत होते वाटतं, त्याला सोनूला पण माहीत नाही ह्योच मुलगा आहे चौथ्या त्यातला चार मुलांतला. तर सारखं म्हणत होती, ये नाही आया, ये बेंचवाला नाही आया, ये नंबरवाला बच्चा नाही आया. मग तो आला वाटतं, एवढी सास फुललेली. त्याला विचारलं, बेटा इतना लेट क्यों हो गया? गेटच्या गेटवाल्यानं पण सोडून दिला आत की दहा वाजून सतरा मिनिटाला आत एंट्री झाली, जाऊन बसला. दहा वाजून कितीतरी नुसतं तीन मिनिटं राहिली होती पेपर लिहायला, त्यात जाऊन मुलगा पुचल पोचला क्लासमध्ये. तर देवाने एवढं चांगलं केलं. ते बायका हार्ट अटॅक, कोण पडत होतं चक्कर येऊन, कोण तिघी चौघीत नाही असं होत होतं, होतंच असं आहे का नाही. मी माझं तात्पर्य हे आहे बोलण्याचं, जसं सिटीमध्ये राहतो ना खूप काय फेस करावं लागतो. कधी कोण कधी भोळ्या चेहरा दिसला तरी कोण कधी फसवलं हे माहीत नाही. आणि हे दुःख जे पण आहे छोटं मोठं जे ज्या घडतं ना त्याला समजतं. तशी माझी घटना आहे कालच्या. मला का नाही काल एवढे कमेंट मी काय सांगू, ये माझ्या जेवढ्या माझ्या जुन्या बहिणी मावशींना मी मिस करत होते ना की माझ्या मावश्या कुठे गेलेत, बहिणी कुठे गेलेत, एक पण असं म्हणजे जुन्या माझ्या कमेंट येत नव्हती. तर त्यांनी भरभरून सर्वांना कुणाची कमेंट वाचू मी कुणाची, इतकी माझ्या सर्व बहिणी मला जेवढ्या मी आठवत होते माझ्या सर्व मावशी आणि बहिणींनी मला कमेंट केलं, मला खूप आनंद झाला खूप. तर का नाही मला इतका आनंद झाला. मी काय नाही रोशनी ताईला आणि जय जयश्री ताईला मी काही त्यांना वाईट ओंगा बोलणार नाही. माझं एवढंच म्हणणं असणार आहे, ताई विचार करूनच म्हणजे एखाद्याला बोला. आणि थांबा त्यांचं नाव दुसरीचं सांगते. आता मी वाईट कमेंट करत तू लक्ष देऊ नको लक्ष देऊ नको म्हणता ना, तर मी देत नाही, मी देत नाही लक्ष, पण काय करू मी देतच नाही. ताई तुम्हाला स्वतः तरी कळत का काय कमेंट केलास? हां जाऊन माझ्या बहिणीनं कमेंटला उत्तरं पण दिलेत, जाऊ द्या, मी नाही म्हणत त्या ताईंना काय उलटं बोला, नाहीतर कुणा कोण कुणावर राग काढू नका. आणि हां ती एवढीच होती की ताईंचं, हां जयश्री ताईचं पण हाय कमेंट ना माझं मी का बनवला, मी आता इथून हे टॉपिक इथंच बंद करा. आता गायूला काय पाहिजे होतं, आता जयश्री ताईने रोशनी ताई सॉरी तुम्हाला वाईट वाटलं असेल तर, पण हे अशी कमेंट नका करू, कारण गायू मोठी झाली. आणि दुसरी गोष्ट आपल्याला काय हवं होतं तुम्हाला की लहानपण गायूचं कसं जायचं, कारण राजश्रीचं बॅकग्राऊंड बघितल्यानंतर का नाही लहानपण कसं जायचं गायूचं, तिला प्रेम कसं भेटायचं, आईची मांडी आणि बापाची छाती या पोटावर बसवणं, खांद्यावर बसवणं, बोटाला घेऊन फिरणं, हे बघायचं होतं ना. तुम्ही डोळ्यानं बघताय, ते सगळं प्रेम ती सर्वात सर्व मुलांना भेटतं ना, त्याच्यापेक्षा दुप्पटीनं भेटलंय. मला त्रास वाटतंय, कारण सोनू पिलूच्या वेळी पप्पा जवळ नव्हते. त्या दोघांना मी कसं सांभाळलंय मला माहित आहे, त्या दोघा सोनू पिलूला. आणि गायूच्या वेळी सोनू पिलू मोठी झाली, त्याला पप्पा पण सांगतील आम्हाला ह्याच्या अदरवाईज खुशी काय पाहिजे. तर गायू त्यातून मोठी झाली ना, सगळं प्रेम भेटलं तिला, पूर्ण प्रेम त्याला. ड मला असं वाटत नाही कमी आहे कुणाला, शंभर टक्के तर त्याला दोनशे टक्के भेटले, आज एवढं प्रेम भेटलंय. तर मला हेच म्हणायचं आहे. आता श्रीकृष्णाचं पण म्हणतेत ना, सर्व माझ्या बहिणी मावशींनी कमेंटच केलेली आहे की कुणी जन्म दिला आणि कुणी सांभाळलं, श्रीकृष्णाला पण माहीत होतं ना, तसंच आहे. त्यामुळे ना असं देवाला सुद्धा, देव देवाला पण जन्म कुणी दिला आणि सांभाळलं कुणी, आणि त्याच्यात काय, त्यामुळं का नाही हे का नशिबात आपल्या काय असेल ते सांगता येणार नाही. तर गायूला जे प्रेम आपल्याला लहानपणात बघायचं होतं की गायूला एका बापाचं प्रेम, आईचं प्रेम सगळं भेटलं. तिचं लहानपण कसं वाढत जायचं, जसं नॉर्मल मुलं असतात, तिची माझी मुलगी तिसरी ती मोठी झाली, आता मोठी झाली ती, ती मोठ्या झाले, आता तिला हा टॉपिक इथंच बंद करावं लागेल आपल्याला, कारण लहानपण जो लहानपण आहे मेन तो महत्वाचा निघाला ना. तर आता ती पुढं आपण बघून काय म्हणजे आता हे बोलून आतापासून हा विचार माइंडमध्ये करून हा काय आहे. त्यामुळे तुम्ही म्हणता कमेंटकडे लक्ष देऊ नकोस, कारण एक रोशनीताईंची कमेंट आली तर लगेच जयश्रीताईंनी पण तशाच प्रकारे कमेंट केली. त्यामुळे मी म्हणते माझा व्हिडिओ बनवण्याचा या बोलण्याचा तात्पर्य हेच होतं. बघा, एका ताईंनी केली की दुसऱ्यांनी केली, आता तिसऱ्यांनी, असं वाढत जाऊ नये आणि हिथंच थांबवावं. जे गायूचं बार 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 कमेंट या टॉपिक घेणं, जे बॅकग्राऊंड मागचं ते गेलं. माझी राजश्री आता तीन वर्ष पूर्ण होईल, दादूला चौथं होईल, ते येणार नाहीत ह्या जगात, आता माघारी येणार आहेत का? त्यांच्यावर जोडून ती तिला कळल ना, तिचं ती विचार करल, कळल्यानंतर तिचं ती बघल, तिचा बॅकग्राऊंड, तिचं शाळेचं, त्याला ठेवणं, खाणं पिणं, प्रेम, भाऊ बहिणीसोबत, मम्मी पप्पासोबत कशी राहते हे त्याला समोर समजेल, स्वतःला समजेल, समजल्यानंतर ती निर्णय घेईल, असं काही नाही. आणि त्यामुळे ना आतापासून त्याला आपण असं हे करायचं नाही की हे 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 मग ती का नाही जो शिक्षणामध्ये पाऊल ठेवणार आहे ती मागं मागं घेत जाईल. कारण त्यामुळे ना मी इकडं आहे, गावाकडं असली मला भीती असती, मी गावाकडं स्वतः असती, असेच असतेत ना, एकाचं घरातलं सुख शांती बघवत नाहीत, तसे खूप आहेत गावाकडं, कारण आमच्यातलेच, बाहेरचे नाहीत. त्यांनीच हळूच काही माझ्या संसारात केलं असतं, माझ्या मुलीच्या कानात सांग डोक्यात भरलं असतं. मी काय सारखी शाळेत बिळेत नाही येताना थोडंफार तरी असणार इथं तिथं, मग तेव्हा सांगितलं असतं तिला. त्यामुळं ना शिक्षण पण व्यवस्थित झालं नसतं, कारण मी गावाकडेच नाही, कधीतरी येणार वर्षा सहा महिन्यात माझ्या आईबाबांना या कोणाला भेटायला. त्याच वेळी आता सासू सासरे तर नाही, मग त्यावेळीच माझी मुलं माझ्यासोबत एक दोन दिवस राहतील, बाक बाकीचे तर नाही. त्यामुळं ना त्यांचा इकडंच गायुचं शिक्षण सोनू पिलू सोबत होणार, त्यामुळे ती माहीतच होणार नाही, तिला जाणीवच होणार नाही कोण काय आहे. माझे आई वडील हेच आहेत आणि मी खरं सांगते, मी तिची आई आणि तेच माझे त्याचे पप्पा आहे. माझी राजश्रीनं केलं नसतं तेवढं आम्ही करतोय त्याला. मला माहीत आहे राजश्री हमेशा म्हणायची, ताई तू सांभाळणार ना, दादू पण पोटात अजून आलंच नव्हतं बाळ, म्हणायचं ताईपशी देऊ दिदीपशी द्यायचं, कारण दिदीचं वळण लावणं खूप वेगळंच आहे. तिचा आवाज निघाला की सोनू पिलू कसं शांत राहते तसं आपलं मुलगी हो मुलगा असो पैसे द्यायचं का होईना पण शिक्षणाचं दिदीकडे द्यायचं, तिचं वळण लय चांगलं आहे असं म्हणायचे. आता ही दोघं पण नाही, ठीक आहे. तर चला, माझं कुणाचं म्हणणं दुखवण्याचं नाही. तुम्ही म्हणता कमेंट काय म्हणते, माझ्या मावशी बहिणी म्हणतात की कमेंटचं लक्ष देऊ नको, कुणाला असं वाटतं कमेंट बॉक्स बंद कर, तर तुमच्यासारख्या माझ्या बहिणी मावशींचं मला ना खूप इच्छा होते, जशी म्हणत नाहीत का मला लालच आहे तुमच्या तुमच्या कमेंटचा या तुमच्या प्रेमाची लालच आहे मी म्हणते. त्यामुळे मी कमेंट बॉक्स कधीच बंद करत नाही. किती काय झालं तरी मी कमेंट बॉक्स आजपर्यंत बंद केलेत का? नाही करणार. जे जे मत आहे ते मांडू द्या, आहे नाही, ज्या ज्या मनात जे आहे ते मांडू द्या. तर मला कळालं ना तू ह्याच्यामध्ये काय कमेंट वाचून टेन्शन घेते. टेन्शन नाही, माझं तात्पर्य हेच आहे, मी टेन्शन आता घेणं सोडून दिलेलं आहे. कारण टेन्शन त्याचं येतं, गावाकडे असती तर हंड्रेड पर्सेंट मला टेन्शन आलं असतं. माझ्या मा- मुलीच्या कानात काय सांगितलं असतं, कुणी काय भरलं असतं, माझ्या मुलीचं फ्युचर कसं झालं असतं, ती शाळेत मागं राहिली असती, शाळा सोडून दिली असती, एक वेगळं माझा विचार आला असता. पण मी नाही, आणि मला टेन्शन ते नाही, मला टेन्शन हे आहे गायू खूप मोठी झाली आता, खूप मोठी झाली आता, इथून पुढे शाळा फ्युचर इथून स्टार्ट आहे. ते लहानपण कळत नव्हतं, लहानपण गेलं इतकं छान, तसं त्याचं मोठं आता तरुणी मोठं, त्याच्या पुढचं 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 तिच्या आयुष्यात एवढी खुशी मिळू, तिने माझ्या लेकरांना एवढी खुशी मिळू, हे फक्त तुम्ही करू शकता. तुमचा आशीर्वाद हवा आहे, ह्याच्या अदरवाईज काही नको. त्यामुळे हे टॉपिक इथं थांबण्यासाठी कमेंट करा या काही करा, हे इथंच थांबलं पाहिजे, थांबलं पाहिजे का नाही. तर चला, कुणाला बरं वाईट बोलणं या मन दुखवणं माझं काही म्हणणं नाही. तर राहून द्या, ताईंना रिप्लाय नका देऊ कमेंटमध्ये जाऊन. तर चला, काळजी घ्या. महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहे. आणि आज आज सासरी असते तर मंदिरात वगैरे जाऊन आले असती आणि पूजा वगैरे, आता पूजा पण नाही, दहावा आहे माझा आज माझ्या दादा या सासऱ्यांचा. तर काळजी घ्या, तुम्ही जाऊन या, देवाला पूजा करून या. शिव पार्वतीचा आज लग्न. तर चला, काळजी घ्या आणि सर्वांना खूप सारे शुभेच्छा आहे आमच्याकडून. धन्यवाद.